नमस्कार. vidhifoundation ही संस्था आम्ही मित्रांनी एकत्र चर्चा करून 13 एप्रिल 2005 रोजी स्थापन केली. सदर संस्था स्थापन करण्याचा उद्देश हाच होता की जे नवीन वकील कोर्टात येतात, म्हणजे पुस्तकी ज्ञान आणि प्रत्यक्ष वकिली यात जो फरक आहे तो लक्षात यावा, त्यासाठी त्यांना जी मदत करता येईल त्या उद्देशाने आम्ही vidhifoundation ही संस्था स्थापन केली. संस्थेतर्फे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवायला सुरुवात केली. उदाहरणार्थ हेगडे व्याख्यानमाला. विशेष करून ह्या नवीन वकिलांना कोर्टात कसं केस चालवावी याची माहिती व्हावी, कायदेविषयक माहिती व्हावी, जनतेला कायदेविषयक माहिती व्हावी या उद्देशाने आम्ही study circle, lecture series, seminars घ्यायला सुरुवात केली. हे करत असतानाच असं लक्षात आलं की ठाणे कोर्टातील, ठाणे जेलमधील जेलची कपॅसिटी 1150 आहे आणि आजच्या घडीला 4,500च्या पेक्षा जास्त आरोपी जेलमध्ये आहेत. आणि त्यातल्या बऱ्याचशा आरोपींचं असं लक्षात आलं की हे जे आरोपी आहेत त्यांच्या शिक्षेचा काळ हा ओलांडून गेलेला आहे आणि तरीसुद्धा ते आतमध्ये खितपत पडलेले आहेत. अशा आरोपींना मदत करण्याच्या उद्देशाने आम्ही मागील 3 वर्षापासून प्रयत्नशील होतो की जेलमधून सहकार्य मिळालं तर आपण त्यांना मदत करू आणि आता ती परवानगी पण आपल्याला विधी फाउंडेशनला मिळाली. असंच ठाण्यातील जी दिवाण कोर्टाची बिल्डिंग आहे ती धोकादायक झाली होती आणि नवीन बिल्डिंगचं काही पुढे सरकत नव्हतं. त्यामुळे आम्ही vidhifoundation या संस्थेतर्फे रिट पिटिशन केलं आणि त्यामुळे आज आपण ठाण्यात न्यायालयाची नवीन बिल्डिंग पाहतोय, ते काम चालू आहे. ते असंच जे करत असताना असा विचार करत होतो आम्ही की विद्यार्थ्यांना आपल्याला वेगवेगळे lecture सिरीज घेतोय, हेगडे व्याख्यानमाला करतोय, त्याचप्रमाणे कायद्याचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने आम्ही विधी कॅलेंडर पण सुरू केलं. ह्या विधी कॅलेंडरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेख मागच्या बाजूस लिहिलेले असतात कायदेविषयक आणि त्या अनुषंगाने सुद्धा कायद्याचा प्रचार आणि प्रसार आमचा चालू आहे. हे असंच करत असताना असं लक्षात आलं की आपण नवीन वकिलांना वकिलीत आलं की लगेच फक्त यश दिसतं, नामांकित वकील दिसतात, पण त्या वकिलांचे कष्ट, त्यांनी घेतलेली मेहनत ही दिसत नाही. आणि म्हणूनच आम्ही असं ठरवलं की आपण ठाण्यातील ह्या नामांकित वकिलांचे मुलाखती घेऊन त्या सर्व नवीन वकिलांसमोर, जनतेसमोर आणाव्या आणि त्या उद्देशाने विधिज्ञांना जाणून घेऊया हे सिरीज सुरू करायचं ठरवलं आहे. या सिरीजमध्ये पहिलं पुष्प म्हणून आपण ठाण्यातील ज्येष्ठ दिवाणी वकील श्री विजय आगाशे यांची मुलाखत सादर करतोय. ह्या मुलाखत नक्कीच आपल्याला आवडेल, तिच्यातले बहुतेक लोकांना मार्गदर्शन होईल अशी मला आशा आहे आणि आपण जास्तीत जास्त लोक पाहून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला द्याल आणि त्यांच्याबद्दल अधिक वकिलीत तुम्हाला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.